एप्रिल 1645चा दिवस ऐतिहासिक होता तो. परकीयांच्या गुलामगिरीत भरडल्या जाणाऱ्या या महाराष्ट्र भूमीत एका नव्या स्वप्नांचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत आपल्या मातेकडून पराक्रम, संयम आणि शौर्य यांचे धडे गिरवत एका बालमनाने आपल्या सवंगड्यासोबत एका नवा इतिहासाचा पाया रचला. तो दिवस काळाच्या भाळावर अभिमानाने मुद्रित झालेला तो प्रसंग, स्वराज्याची शपथ आम्ही सादर करत आहोत. वर्गात चौथा अ चे विद्यार्थी.
गड्यांनो, आपण लढाईचा खेळ खेळाल का?
जाऊ दे रे मला.
सावधान! गड्यांनो, तुम्हाला मी माझ्या मनातली एक गोष्ट सांगू का?
सांगा बाळराजे.
गड्यांनो, आमचे वडील शहाजी राजे विजापूरचे सरदार आहेत. त्यांच्या आदेशानेच आम्ही पुण्याचा जहागीरचा कारभार सांभाळत आहोत.
मग छान चाललंय की महाराज. तुम्ही आणि माँसाहेबांनी या पुण्याचं गोकुळ केलं.
पण गड्यांनो, मला याचा मुळीच आनंद नाही. सुलतानांची वतनदारी म्हणजे परकीयांची गुलामगिरीच होय. त्यांची युद्धे चालू असतात. त्या युद्धात आपली माणसे मारली जातात. आया बहिणींच्या अब्रूला तडा जातो. सांगा सांगा गड्यांनो, कधीपर्यंत सहन करायचं हे? मला तर आता हे मुळीच सहन होत नाही.
मग काय करायचं राजे?
तुम्ही आपलं मनोदय तरी सांगा.
गड्यांनो, आपण आपलं स्वतःचं राज्य तयार करायचं. स्वराज्य, हिंदवी स्वराज्य. हो, हिंदवी स्वराज्य. असे स्वराज्य, परकीयांची गुलामगिरी नसणारे स्वराज्य, प्रत्येकाला स्वाभिमान शिकवणारे स्वराज्य, आयाबहिणींचे रक्षण करणारे स्वराज्य, प्रत्येक मराठी माणसाला एका ध्वजाखाली आणणारे स्वराज्य, हिंदवी स्वराज्य. चला, आपण त्या रायरेश्वराला साक्षी ठेवून स्वराज्याची शपथ घेऊ.
हातो.
या रायरेश्वराला साक्षी ठेवून आम्ही अशी शपथ घेतो की आम्ही हिंदवी स्वराज्य स्थापन करू.
अमर.
या स्वराज्याला स्थापन करण्यासाठी आम्ही स्वतःला वाहून नेऊ. बोला हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.